नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कोथिंबीरची भजी पहा बनवणार आहोत. पावसाळा सुरू आहे तर कोथिंबीरची भजी बनवणार आहोत. खूप टेस्टी आणि पटकन होणारी रेसिपी आहे, खूप चविष्ट लागते. तर आपण रेसिपी सुरू करूया. कोथिंबीरची भजी करणार आहोत आपण. इथे कोथिंबीरची भजी करण्यासाठी मी इथे एक वाटी कोथिंबीर बारीक धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. जशी छोटी जुडी असते कोथिंबीरची, ती जुडी कोथिंबीर घेतली तर एक वाटी होऊनच जाईल. मी कोथिंबीर चांगली धुतली आहे कारण माती होती, पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे माती खूप आहे कोथिंबीरमध्ये. चांगली धुवून घेतली आणि तिला बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये एक वाटी बेसन घालणार आहोत. एक वाटी बेसन घातले, एक वाटी बेसन घातले. आता ह्याच्यामध्ये एक चमचा तांदळ तांदळाचं पीठ घालणार आहे, थोडं कोथिंबीर क्रिस्पी होण्यासाठी. यामध्ये एक चमचा धनापूड घालते मी, एक अर्धा चमचा धनापूड घालते. लाल तिखट घालूया, एक चमचा लाल तिखट घातला आहे. हिरवी मिरची जर तुम्हाला घालायची असेल तुम्ही घालू शकता. हळद घालूया इथे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. यामध्ये तुम्हाला एखाद कांदा चिरून घालायचा असेल तरी तुम्ही घालू शकता, पण मी याच्यामध्ये कांदा वगैरे काही घालणार नाही कारण आपल्याला कोथिंबीरची भजी करायची आहे. त्यामुळे कोथिंबीरच चीच भजी आपण नुसत्या कोथिंबीरमध्येच केली तर ती खूप टेस्टी लागते आणि खूप क्रिस्पी पण होते, कुरकुरीत अशी होते. त्यामुळे आपण याच्यामध्ये कांदा नाही घालणार आहोत. आलं लसूणची पेस्ट पण मी याच्यामध्ये घालणार नाही कारण भजीमध्ये मला ती आवडत नाही शक्यतो. आता पाणी घालून आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. पाणी जास्त घालायचं नाही कारण कोथिंबीर आहे, कोथिंबीरला ऑलरेडी पाणी सुटतं आणि कोथिंबीरला जर जास्त पाणी सुटलं तर तुम्ही त्यामध्ये बेसनचं पीठ अजून घालू शकता. आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया आधी. आता आपण हे छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. पाण्याचा वापर कमी केलेला आहे कारण कोथिंबीरला पाणी सुटतं, त्याच्यामुळे पाणी खूपच कमी घाला. पहिले मिक्स करून घ्या व्यवस्थित आणि गरज वाटल्यास थोडं थोडं पाणी घाला. शक्यतो पाणी खूपच कमी लागतं कारण पा कोथिंबीरला पाणी सुटतं त्यामुळे. आता आपलं हे चांगलं मिक्स झालेलं आहे. बघा मिक्स केल्यावर किती गोळा झाला तो, कारण कोथिंबीर खूप फुललेली होती. आता आपण कढईमध्ये कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे मी गॅसवर. आता आपण भजी सोडूया. तेल इथे बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आता मी एक एक करून भजी सोडते. जास्त तेल तापवून घ्या आणि गॅस मिडियमवर ठेवा. कोथिंबीरची भजी करताना कोथिंबीर एकदम बारीक चिरायची पण गरज नाही आहे, थोडी जाड जाड राहिली तरी चालेल. आता आपण थोडी थोडी करून सोडूया.
इथे भजी मी चांगली तळायला सोडलेली आहे तेलामध्ये. जेवढी जास्त जास्त टाकायची नाही, थोडी थोडी करून टाका, नाही ते एकत्र चिकटेल. आता ही आपण चांगली खरपूस भाजून घेऊया, एकदम कुरकुरीत अशी. शक्यतो मीडियम गॅसवर भजी तळून घ्या, कारण कोथिंबीर असल्यामुळे ती थोडी करपू शकते, कारण कोथिंबीर पटकन फ्राय होणार. जसं कांदा भजी वगैरे करायला वेळ लागतो, कांदा पटकन तळला जात नाही, पण कोथिंबीर पटकन तळली जाते, त्याच्यामुळे कोथिंबीर भजी एकदम पटकन होते रेसिपी ही. आपल्याला कोथिंबीर वडी करायला जर कंटाळा आला असेल किंवा वेळ नसेल तर तुम्हाला कोथिंबीर भजी करून खायला खरंच खूप चांगलं ऑप्शन आहे, कारण तितकीच टेस्टी आणि खूप छान लागते ही भजी. मला तर खूप आवडते. मीडियम गॅसवर मी कोथिंबीर तळून घेते. एकदम कुरकुरीत अशी कोथिंबीर तळली जाते. बघा एकदम मस्त झाले तळून. थोडी लालसर अशी, जे आपला बदामी कलर असतो त्यावरच तळून घ्यायचे, जास्त काळपट करायची नाहीये. वासही इतका छान येतोय. कोथिंबीर भजीमध्ये जास्त काही घालावी लागत नाही, खूप छान लागते. कोथिंबीर ही शरीरासाठी चांगली असते, असं म्हणतात, हार्टसाठी चांगली असते कोथिंबीर. आणि कोथिंबीरची भजी खूप टेस्टी लागते, तुम्ही करून पहा. आता मी तळते, पण वास इतका छान सुटलाय, त्याच्यामुळे मला कोथिंबीरची भजी खूप आवडते, पण जास्त मेहनत लागत नाही तिला आणि टेस्टी पण खूप होते. आता ही आपली तळून झाली आहे, ही काढूया आपण. अशा प्रकारे आपण बाकीची पण सोडून घेऊया तेलामध्ये. इथे मी पुन्हा तेलामध्ये भज्या सोडल्या होत्या आणि त्याही चांगल्या तळून झालेल्या आहेत, त्या पण आता काढूया. इथे आपली मस्त कुरकुरीत अशी आणि खूप टेस्टी अशी कोथिंबीरची भजी तयार झालेली आहे. पटकन होते, पाच मिनिटात होते रेसिपी, तळायलाही वेळ लागत नाही आणि तेलही जास्त खेचत नाही कोथिंबीरची भजी, आणि एकदम कुरकुरीत होते बघा. त्याच्यामुळे मलाही कोथिंबीरची भजी खूप आवडते आणि तुम्ही करून पहा. पावसाळ्याचा सीझन आहे, भजीची रेसिपी आहे, करून पहा. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा आणि माझ्या व्हिडिओना like करा. Thank you.